आपली जाहिरात दिसावी यासाठी एका मोठ्या झाडालाच विष पाजण्यात आलं. झाडाची जीव घेणारी ही निर्दयी घटना घडली आहे भाईंदरमध्ये. नेमकं काय घडलं आणि हे सत्य समोर कसं आलं ते पाहूयात. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईनमध्ये आपलं स्वागत करतो. हिरवा निसर्ग, झाडांचा गारवा, पक्ष्यांचा मंजूळ किलबिलाट या सौंदर्यात कुणीतरी विष कालवलंय. हो, हे खरं आहे. मीरा भाईंदरमध्ये एका झाडाची हत्या करण्यात आली, तीही फक्त एका जाहिरातीसाठी. हे झाडाला मोठं होल दिसत आहे, यातून या झाडाला विष पाजण्यात आलं. महाजनवाडी परिसरात एका आउटडोअर मीडिया कंपनीच्या जाहिरात फलकासमोर गुलमोहरच्या झाडाला केमिकल टाकून सकवण्यात आलंय. ही बाब पर्यावरण प्रेमींच्या लक्षात आली. पर्यावरण प्रेमींच्या तक्रारीनंतर मीरा भाईंदर महापालिकेनं पाहणी केली आणि हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी कंपनीविरुद्ध काशीमीरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. झाडाला विष टाकणं म्हणजे फक्त एका झाडाची हत्या नाही, तर आपल्या पुढच्या पिढीच्या श्वासावर घाला आहे. हा फक्त निसर्गावर हल्ला नाही, तर माणुसकीला लावलेला काळा डाग आहे. जाहिरात फलक चमकावा म्हणून झाडांचा बळी द्यायचा हा विचार निर्दयीपणाचा आहे. पर्यावरण प्रेमींनी आवाज उठवलाय, पोलिसांनी गुन्हाही दाखल केलाय. मात्र वाट पाहायची आहे ती विष देऊन झाडाची हत्या करणाऱ्यांना शिक्षा काय होणार याची. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.